हा आहे बिब्बी गावातील फलटण तालुक्यातील सरकारी दवाखाना आणि हा सरकारी दवाखाना पाहतोय आपण. आणि साधारणपणे साडेनऊ वाजलेले आहेत, तरीसुद्धा अद्यापही या सरकारी दवाखान्यामध्ये डॉक्टर नाहीत. आणि डॉक्टर नसल्यामुळे आपण पाहतोय हा लहान मुलगा इथे बसलेला आहे, आतमध्ये काही पेशंट बसलेले आहेत, डॉक्टरांची वाट पाहत हे पेशंट सध्या बसलेले आहेत. आणि या साईडला पाहतोय आपण या दवाखान्यात सध्या काम चालवलं आहे आणि डॉक्टर नसल्यामुळे पेशंट सध्या वाट पाहत आहेत. असं या अगोदरसुद्धा झालेलं आहे की पेशंट येत आहेत आणि डॉक्टरांची वाट पाहत बसत आहेत. तर प्रशासन याकडे लक्ष देणार का, हाही गंभीर प्रश्न आपल्या सर्वांसमोर येत आहे. आपण पहा, अनेक बाहेरच्या गाव जे बिब्बी शेजारी जी गावं आहेत या गावामध्ये डॉक्टर नाहीत, त्यांना सुखसुविधा नाहीत. मलवडी असेल, वडगाव असेल, वाघोशी असेल, या गावामध्ये सध्या दवाखाने नाहीत आणि दवाखाने नसल्यामुळे ही सर्व लोकं ही बिब्बी गावातील सरकारी दवाखान्यामध्ये येत असतात. परंतु इथे सध्या डॉक्टर हजर नसल्यामुळे पेशंट सध्या दवाखान्यामध्ये येऊन वाट पाहत आहेत. आता हा जो लहान मुलगा बसलेला आहे त्याला शाळेमध्ये जायचं आहे आणि तरीसुद्धा तो सध्या इथं वाट पाहत बसलेला आहे की डॉक्टर साहेब कधी येतील. तर दुसरा मुलगा सुद्धा तो पा पा- वाट पाहत बसलेला आहे पहा. आणि अशा पद्धतीने लोक इथं बसलेले आहेत वाट पाहत. या दवाखान्याचं काम चालू आहे, बरेच दिवस झाले काम चालू आहे आणि काम चालू असताना सुद्धा आपण पाहतोय की डॉक्टरांच्या अभावी दवाखाना आपण पाहतोय इथली स्वच्छता व्यवस्था कशा पद्धतीने आहे आणि कशा पद्धतीनं लोकांना सेवा पुरवली जाते. लोकांनी काय अपेक्षा काढाय करायच्या या शासनाकडून. अनेक गावांमध्ये दवाखाने नाहीत, त्यामुळे अनेक पालकांना आपल्या मुलांना घेऊन फलटण किंवा बिब्बी या ठिकाणी जावं लागतं. त्यामुळे फलटण तालुक्यातील अनेक गावामधून मागणी होत आहे की आमच्या गावामध्ये किमान प्राथमिक आरोग्य केंद्र हे उभी राहावीत आणि या प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या माध्यमातून लहान मुलं असतील, गर्भवती माता असतील, स्त्रिया असतील, या सर्वांचे अ, उपचार या दवाखान्यामध्ये व्हावेत अशी मागणी नागरिकांच्या मा माध्यमातून होत आहे. तरी शासनाने या गोष्टीकडे त्वरित लक्ष देऊन सरकारी दवाखाने हे अनेक गावामध्ये उभे करण्यात यावे अशी मागणी करण्यात येत आहे.